हे काम करायला हे
नमस्ते दोस्तों, इस video में आप देख पाएंगे कि कैसे आनंद जी ने इंडियन स्पेक्टेकल कोबरा यानी नाग का rescue किया है। हालांकि ये बहुत बड़ा सांप था और हम ये भी मानते हैं कि खेतों में सांप पकड़ना अच्छी बात नहीं है, पर लोगों की डर की वजह से हमें ये करना पड़ता है। नमस्ते all. In this video you can watch how Anand ji rescued a big Indian spectacled cobra. It is one of the four most venomous snakes of India having neurotoxic venom. As the snake found in a farm, we don't call it as a rescue because we believe that farms and jungles are their natural habitat and they possess equal rights to stay there. So unwillingly we have to rescue the snakes from the farm and release them to the jungle. Hope the things will get better soon. Thank you. Watch the video.
तर हे शेतकरी बांधव आणि असा हा साप आता बिळातून दिसतो.
हाय हाय बहिरा हाय हाय
ह्याच्यामुळे
हे बघ कसं बोलाय.
आपल्या अवतीभोवती साप असतात, लहान बांध असेल तर सापडतात आणि इथून जर पळून गेला तर सापडण्याची शक्यता कमी असते.
थांब थांब जरा.
मोठे मोठे नाग सापडतात आता. आणि हा साप आला आता जागा नसल्यामुळे तो बाहेर यायचा प्रयत्न करतोय. मालकांचं नाव सांगा.
परशुराम मल्लू पाटील, गंगाराम
अनिलजी. नाही तुमचं मालक मालक कोण?
मालक याने गंगाराम लक्ष्मण हिरापाचे.
हो, मालकाचं नाव सांगा. हां, हिराप्पाचे. हां, ह्यांच्या इथं हे हिरावाला साप आला हा. तर इथं ऊस काढतो. कोणाला दिसला मावशी? कुठे बाहेर आला तिथं?
मुलीला मुलीला मुल मुलगीला इथं ऊस नेते बाहेर आलेला आठ दिवस आहे इथं.
इथं आलेला का तो? तो बाहेर फिरताना दिसल्यामुळे आणि इथं ऊस ऊस म्हणजे बि बियाचा ऊस काढला काय, त्यावेळेला हा साप दिसला आणि त्याच्या भीती खातर आपल्याला पकडायला लागतोय.
हां
तर कॅमेरा कोण व्यवस्थित पकडा जरा. हां, असे साप बिळात असतात, बांधात असतात, काळजी घ्यायला लागते, घाबरतात ते पण.
हां
शेतात साप पकडायची गरज नाही, तुम्ही ऐकत नाही. आम्ही काय ते सांगायला गेलो तर मारतो म्हणता. आता सापडला बरं झालं, तुम्ही वाव बरं आहे म्हणत होता. हां,
हा नाही हो परवाचा दुसरा आहे हो.
तिथे चोळतात पण जुळतात पण.
हां जो लाल लाल होता तर.
ह्या दिवसात माझ्या बायकोला तर दोन पकडले मी तिथं.
हां
आला बघा इकडं. आता काही वेळापूर्वी आमच्या मित्रांनी बघितलं असणार असाच मोठा जवळपास ह्याचा भाऊसारखा वाटत होता, तो साप पकडला. आता निरीक्षण करताना जर एकाच वेळेला मी दोन व्हिडिओ टाकेल टाकले तर तुम्ही बघ बघू शकाल की सापामध्ये समानता भरपूर असते आणि तो आणि हा साप एवढा साम्य आहे. खरं तर ह्याच्याला ह्याला एक गोचिड आहे आणि त्याला दोन गोचिड होत्या. मी आता आतवाड्या गावात साप पकडलो, म्हणजे दि दिसायला एवढे समान असतात की तो आणि हा साप सार एवढा सारखा वाटायला की तो लपवला आणि हा काढला तरी तोच म्हणू शकता तुम्ही. आणि त्यामुळे गैरसमज तयार होते की लोक म्हणतात हा साप मागच्या वर्षी आला होता, हा साप दुखवल्यामुळे आला होता म्हणतात. त्यामुळे साप वेगवेगळे असू शकतात आणि आपल्या जवळ आम्ही साप बघितल्यावर असं विचार करतो एवढे मोठे साप आपल्या गावातनं घरातनं राहत असतात. लाल आहे का पिवळा आहे बघा, होय वही नंतर नोट करा.
फणा हे होता परंतु
होच आहे का गो? ते नाव विचारलेशी सापास, नाव विचारलेशी नाही, नाव विचारून ठेवतीशी तर बरं होतं.
हं? हा काळा दिसायलाय. <laughs>
आणि रेशन कार्ड ह्याचं बघितल्याशी तर बरं होतं.
हा
अरे बापरे,
गेल्या वर्षी मुतग्यातली धरलेला असत मुतग्यातल्या पोराला ते होता बघा.
आता आपण त्याला बंद करूया, जास्त त्रास न देता. भला मोठा साप बंद झालेला आहे. साप मेलन अवस्थेत बाहेर पडतात, आपण काळजी घ्यायला हवी. आणि साप दिसला म्हणून नव्हे, न दिसता आपण शेतात काम करताना कामगार वर्गानं विशेषतः शेतकऱ्यांनी काळजी घ्यायला हवी.
हा परवाचा नाही घ्या, ह्याचा कलर वेगळा आहे.
हात पाय पडला तर चावू शकतात, नाही तर ते काय पण करत नाही, आपल्याला बघून पण फोन करतात. हो, असे साप भरपूर असतात.
परवा हं पर.
धन्यवाद.
मला आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असणार. आवडल्यास व्हिडिओ खालील थंब बटन दाबून लाईक जरूर करा आणि अजून आमचे चॅनल सबस्क्राईब केला नसाल तर व्हिडिओ खालील लाल रंगाचे बटन दाबून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटनही दाबायला विसरू नका. धन्यवाद.